चला मुलांनो, आपण आज TET परीक्षेतला आणखी एक प्रश्न घेऊन आलोय. पहा, प्रश्न काय आहे पहा. 8400 रुपये या रकमेमध्ये 200 रुपयाच्या आणि 500 रुपयाच्या समान नोटा आहेत पहा. म्हणजे जेवढ्या नोटा 200 रुपयाच्या आहेत तेवढ्याच नोटा 500 रुपयाच्या आहेत. तर प्रश्न काय विचारला, तर त्या रकमेत एकूण नोटा किती आहेत, एकूण नोटा विचारल्यात पहा आपल्याला. समजा आपण नोटा काय मानू, एक्स मानू. समजा नोटा एक्स मानू, काय मानू, एक्स आहेत असं मानू. मग काय होईल पहा, 200 रुपयाच्या नोटा किती होतील, 200 एक्स, आणि 500 रुपयाचे किती होतील, 500 एक्स. काय सांगितलं, दोन्ही मिळून किती रुपये येते, 8400. म्हणजे दोन्हींची बेरीज करायला लागेल आणि दोन्ही मिळून किती झाले, 8400 झाले. पहा आता यांची बेरीज करा, 200 आणि 500 किती झाले, 700 एक्स बरोबर 8400. आता हे एक्स इकडेच राहतील, 700 एक्स बरोबर 8400. मग हे एक्स इकडे राहतील आणि हे 700 तिकडे भागिले होतील, 8400 भागिले 700. आता काय होईल, 2 0 2 0 कट झाले. आता 7ने भाग द्या, 7 1 7, खाली राहिला 1, 4, 14 झाली, 7 दुने 14. तुम्ही लगेच घाई घाई 12 नोटा लिहून टाकता. 12 नोटा हे कशाच्या झाल्यात की 200 रुपयाच्या 12 आणि 500 रुपयाच्या 12. मग या नोटा 12 झाल्यात, पण काय सांगितलेलं आहे आपल्याला, 200 रुपयाच्या जेवढ्या नोटा आहेत तेवढ्याच नोटा 500 रुपयाच्या आहेत. म्हणजे 200 रुपयाच्या 12 आणि 500 रुपयाच्या 12 अशा मिळून किती नोटा होतील, 24 नोटा होतील.